दिवाळीचा महत्त्वाचा दिवस लक्ष्मीपूजेचा अर्थात अश्विन अमावस्येचा. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि आपल्यासाठी वास्तूसाठी सुख समृद्धी ऐश्वर मिळावं म्हणून प्रार्थना केली जाते. यंदा अमावस्या ही तिथी 2 दिवसात विभागून आल्यामुळे गेल्या वर्षीप्रमाणेच याही वर्षी लोकांच्या मनात लक्ष्मी पूजेसंदर्भात संभ्रम निर्माण झालाय. मग पंचांगानुसार लक्ष्मीपूजनाची तारीख आणि मुहूर्त, पूजाविधी चला जाणून घेऊया. 20 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3:44 अमावस्या तिथी सुरू होणार आहे. तर 21 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 5:54 अमावस्येची समाप्ती होणार आहे. ही तिथी सोमवारी सुरू होत असल्यानं सोमवती अमावस्या म्हटली जाईल. मात्र लक्ष्मीपूजेचे नियम पुढीलप्रमाणे आहे. 20 ऑक्टोबर रोजी प्रदोष काळात अमावस्या सुरू होत आहे, त्यामुळे ही तिथी प्रदोषव्याप्त असून दुसऱ्या दिवशी 3 प्रहारापेक्षा अधिक काळ अमावस्या असणार आहे. म्हणून मंगळवारी 21 ऑक्टोबर 2025 रोजी लक्ष्मीपूजन करणं शास्त्रसंमत आहे. तसेच अमावस्या आणि प्रतिपदा या दोन्ही तिथीच्या योगावर सायंकाळी प्रदोष काळ अर्थात सूर्यास्तानंतर सुमारे 2 तास 24 मिनिटं या कालावधीत लक्ष्मीपूजन करावं असं सांगितलं जात आहे. प्रदोष काळात पूजा ही अमान्य मानली गेली. 20 ऑक्टोबर रोजी प्रदोष काळ असल्यामुळे अमावस्या तिथी प्रदोषव्याप्त असणार आहे. या उलट 21 तारखेला प्रतिपदा अर्थात वृद्धिंगत होणारी तिथीने व्याप्त असलेली अमावस्या लक्ष्मीपूजेसाठी योग्य असेल असे धर्मसिंधू ग्रंथात म्हटले. प्रदोष काळ भगवान शिवशंकरांच्या पूजेसाठी सर्वात शुभ मानला जातो. या वेळेत पूजा केल्यास त्याचे महत्त्व 1000 पट वाढते. तर लक्ष्मीपूजन तिथीला लक्ष्मीपूजेला महत्त्व दिलं जातं, म्हणून प्रदोष काळात लक्ष्मीपूजन करणं योग्य ठरणार नाही असंही सांगितलं जात आहे. आता सोमप्रदोष काळ हा मोक्ष आणि अध्यात्मावर अधिक लक्ष केंद्रित करतो, तर लक्ष्मीपूजन भौतिक सुख समृद्धी मिळवण्यासाठी केलं जातं. त्यामुळे दोन्ही देवतांच्या उपासनेच्या वेळेत फरक ठेवला जातो. आता लक्ष्मीपूजनासाठी स्थिरता आवश्यक आहे. आता स्थिर लग्न म्हणजे स्थिरता दर्शवणारे योग. देवी लक्ष्मीची पूजा अशाच स्थिर मुहूर्तावर केली जाते, जेणेकरून देवीचे घरात स्थिर वास्तव्य व्हावे आणि संपत्ती दीर्घकाळ घरात टिकून राहावी. प्रदोष काळ हा अस्थिर किंवा 2 काळांच्या दिवस आणि रात्र संध्यकाळातील मानला जातो, जो धनाची स्थिरता मिळवण्यासाठी योग्य मानला जात नाही. आता कर्मकांडात निश्चित वेळेचे महत्त्व आहे. धर्मशास्त्रानुसार प्रत्येक देवतेच्या पूजनासाठी आणि त्या पूजनाचे पूर्ण फळ मिळवण्यासाठी एक विशिष्ट आणि शुभ मुहूर्त निश्चित केलेला असतो. लक्ष्मी देवीचं आवाहन करण्यासाठी आणि तिची स्थापना करण्यासाठी जो शुभ आणि स्थिर काळ आवश्यक असतो तो प्रदोष काळात पूर्ण होत नाही. त्यामुळे लक्ष्मीची कृपा आणि संपत्तीची स्थिरता मिळावी म्हणून पूजन प्रदोष काळानंतर स्थिर मुहूर्तावर करणं उचित मानलं जातं. म्हणून आधी सांगितल्याप्रमाणे 20 ऑक्टोबर रोजी प्रदोष काळ असल्यामुळे अमावस्या तिथी प्रदोषव्याप्त असणार आहे. या उलट 21 तारखेला प्रतिपदा अर्थात वृद्धिंगत होणारी तिथीने व्याप्त असलेली अमावस्या लक्ष्मीपूजेसाठी योग्य असेल.
म्हणूनच मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी लक्ष्मीपूजन करावं हे शास्त्रसंमत आहे. या दिवशी सूर्यास्तानंतर सुमारे 2 तास 24 मिनिटं या कालावधीत लक्ष्मीपूजन करावं असं सांगितलं जात आहे. दीपोत्सव हा अबाल वृद्धांना प्रिय आहे. दिवाळीची वाट बघत तयारी करावी, फराळ तयार करा, घराची सजावट करा, रांगोळीचे दिवे पणत्या लावून रोषणाई करा. यात सणाचे 5 दिवस भुरकन उडून जातात, पण या दिवसात तयार झालेल्या आठवणी ह्या वर्षभर पुरतात. अशातच लक्ष्मीपूजन करून आपण वर्षभर आर्थिक वृद्धीची तजवीज करतो. मात्र सोशल मीडियावर माहितीचा महापूर आल्यानं योग्य दिवस कोणता हा गोंधळ अजूनही अनेकांच्या मनात आहे. तो दूर व्हावा म्हणूनच ही शास्त्रोक्त माहिती आपण जाणून घेतली. दिवाळी सणाच्या गडबडीत ही माहिती तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल अशी खात्री आहे. शुभ दीपावली. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.